Thackeray गटाचे नेते आमदार रवींद्र वायकर यांच्या घरी ईडीच्या अधिकाऱ्यांनी छापेमारी केली आहे. ईडीचे 8 ते 10 अधिकारी वायकर यांच्या घरी आणि कार्यालयात तपासणी करतायत. त्यांचे भागीदार असलेल्या व्यक्तींच्या घरी व कार्यालयातही ईडीचे अधिकारी चौकशी करतायत. काय आहे नेमकं प्रकरण? जोगेश्वरी येथील भूखंड गैरवापर प्रकरणी ईडीनं ही कारवाई केली आहे. एकूण 7 ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आली आहे. भूखंडाचा गैरवापर तसंच तथ्य लपवून त्या ठिकाणी पंचतारांकित हॉटेल बांधण्यास परवानगी मिळवल्याचा आरोप ईडीकडून वायकर यांच्यावर करण्यात आलाय. रवींद्र वायकर यांच्या विरोधात यापूर्वी ईडीने गुन्हा दाखल केलाय. वायकर यांच्यावर बेकायदेशीरपणे हॉटेल बांधल्याचा आरोप आहे. जोगेश्वरी येथे पंचतारांकित हॉटेल उभारण्यासाठी वायकर यांनी पालिकेचा भूखंड हडप केल्याचाही आरोप आहे. हा 500 कोटींचा कथित घोटाळा असल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणी वायकर यांना ईडीकडून चौकशीला बोलावलं जाण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. ईडीच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगने यापूर्वी वायकर यांची चौकशी केली होती. आता ईडीने वायकर आणि त्यांच्या पत्नी विरोधात गुन्हा दाखल केलाय. यापूर्वी सप्टेंबरमध्ये आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाने वायकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता. ईडीने या पंचतारांकित हॉटेलशी संबंधित कागदपत्रेही मागवली आहेत. उद्या शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर निकाल जाहीर करणार आहेत. निकालाच्या आदल्या दिवशीच ठाकरे गटातील आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीकडून छापेमारी करण्यात आली आहे. तसंच आता ठाकरेंचे दुसरे नेते आणि खासदार असलेले rajan vichare यांच्या घरावरही आयकर विभागाकडून छापेमारी करण्यात आली आहे. ठाकरेंच्या नेत्यांवर धाड पडत असल्याने याचा संबंध थेट आमदार अपात्रता प्रकरणाशी जोडला जातोय. आमदार अपात्रतेच्या अंतिम सुनावणीच्या आदल्या दिवशी मुद्दाम सत्ताधारींकडून अशा प्रकारे टार्गेट केलं जात असल्याचा आरोप केला जातोय. याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सरकारनामाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.